आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक हे सध्या कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेचा मुद्दा ठरत आहे. त्यांची जरा हटके असणारी वृत्तीच त्यांना वारंवार चर्चेच्या फेऱ्यात आणत आहे. त्यांच्या राजकीय प्रवेशाबद्दल तर चर्चा सुरू आहेतच, पण सध्या त्यांच्या कोल्हापुरातील कचरा कलेक्शनच्या कामाचाही चांगलाच बोलबाला होत आहे. त्याचं झालं असं, भल्या पहाटे कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूरमधील कचरा कलेक्शन करणाऱ्या टिप्पर चालकांच्या ठिकाणीच भेट दिली. तिथूनच त्यांनी रोजच्या कचरा कलेक्शनबद्दल माहिती सुद्धा घेतली. एवढ्यावरतीच न थांबता त्यांनी चक्क कचऱ्याच्या टिप्परमधूनच प्रवास सुरू केला. सकाळी सकाळी स्वतः कृष्णराजच कचरा गोळा करण्यासाठी शहरामध्ये फिरू लागले. त्यांच्या अशा जाण्यामुळे नागरिकांनाही आश्चर्याचा धक्का बसला. नुकतेच कचरा कलेक्शन न करता त्यांनी ओला कचरा, सुका कचरा वेगळा करण्याच्या सूचनाही नागरिकांना दिल्या.
थोडं लोकांमध्ये आवाहन करायला आलोय मी. ते सगळ्या कर्मचाऱ्यांचं काम समजून घेण्यासाठी आलो होतो. मग काय होतं, हे सगळा कचरा आपला प्लांट्सला जातोय तिथं प्रोसेस व्हायला. तर काय आहे, जेव्हा ओला आणि सुका वेगळा नसतोय ना, ते सगळा त्रास यांना होतोय करायचा.
यानंतर त्यांनी हाच कचरा डंप होणाऱ्या झूम प्रकल्प तसेच पुईखडी येथील प्रकल्पाला भेट सुद्धा दिली. रस्ताच अस्तित्वात नसलेल्या वाटेवरून त्यांनी तिथपर्यंत जाऊन सर्व प्रोसेस नुसतीच पाहिली नाही, तर समजून देखील घेतली. या संपूर्ण प्रक्रियेत त्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन केवळ कोल्हापूरचा कचरा प्रश्न समजून न घेता तेथील कर्मचाऱ्यांच्या अडचणीही जाणून घेतल्या. नुसतेच उभा राहून प्रशासनाला आदेश करणे सोपे असते, पण त्याचा हिस्सा होऊन ते काम समजूनही घेता आले पाहिजे. कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूरच्या कचरा प्रश्नाला हात घातलाय खरा, पण या राजकीय चौकटीत हा प्रश्न फक्त कचऱ्यासारखा बाजूला न होता याची निर्गत होऊन कोल्हापूरचा कचरा प्रश्न नक्कीच कायमचा सुटावा ही अपेक्षा सर्वसामान्य कोल्हापूरकरांकडून व्यक्त होत आहे. Bureau report, live Marathi.